नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव अडसरे, लोमेश कॅम्प्युटरचा संचालक. शेतकरी बांधव, तुम्ही जर फार्मर आयडी नंबर काढलेला असेल किंवा ॲग्रीस्टेक नोंदणी केलेली असेल किंवा करायची राहिली असेल, याच्यामध्ये तफावत आहे. अजून ॲग्रीस्टेक नोंदणीचं पोर्टल व्यवस्थित चालू आहे, तुम्ही करू शकता. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर फार्मर आयडी नंबर काढलेला असेल, त्याच्यामध्ये आता करेक्शनचं एक ऑप्शन आलेलं आहे. ते करेक्शनचं ऑप्शन कोणाकडे आलंय? ते करेक्शनचं ऑप्शन तुमचं जे तलाठी कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्ही तलाठीला सांगून ते करेक्शनचं ऑप्शन करू शकता. आता करेक्शन नेमकं कशा पद्धतीने? समजा तुम्ही जर नवीन जमीन घेतली तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जर ऑलरेडी 7/12 उतारा आहे आणि तुम्ही ऑलरेडी फार्मर आयडीला 7/12 उतारा अटॅच केलाय, पण नवीन जमीन घेतली आहे, अजून एक 7/12 उतारा जर तुम्हाला अटॅच करायचा असेल तर तुम्ही फार्मर आयडीच्या नोंदणीमध्ये तलाठी कार्यालयाकडे जाऊन तुम्ही फार्मर आयडी नंबर अटॅच करू शकता किंवा 7/12 उतारा त्याला अटॅच करू शकता फार्मर आयडीला. दुसरी गोष्ट, समजा तुमचे एक्सेट्रा वडील एक्सपायर झालेत, वडील एक्सपायर झाले, वडिलांच्या नावे जमीन होती, तर तुम्हाला काय करायची, ती ॲग्रीस्टेक नोंदणी काढावी. म्हणजे तुमच्या नावावर जमीन झाली असेल तर तुम्हाला पण नोंदणी करायची. पण ज्या वेळेस आपण ॲग्रीस्टेक नोंदणी करायला जातो तर त्यावेळेस लँड व्हेरीफाय होत नाही, आपलं जे लँड आहे ते व्हेरीफाय होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला तलाठी कार्यालयाकडे जाऊन त्यांच्याकडे एडिट ऑप्शन आलंय, त्या पोर्टलवर तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला नॉर्मली मी दाखवतो, तर तुम्ही तिथे चेक करू शकता, तुमचं एडिट होऊ शकतं. समजा तुमचे एका गावामध्ये दोन उतारे आहेत किंवा वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळे उतारे आहेत, तर तुम्ही त्या ठिकाणी लँड व्हेरिफिकेशन करू शकता. ते तिथे तलाठी कार्यालयामध्ये गेल्यानंतर तुमचा जो 7/12 उतारा आहे, समजा माझा 7/12 उतारा चिंचवे या गावामध्ये पण आहे आणि दुसरा 7/12 उतारा जर माझा विराण्यामध्ये, मला जर ते लँड व्हेरीफाय करायचं असेल तर तुम्ही तिथं पण लँड व्हेरीफाय करू शकता. तुम्हाला जर ॲग्रीस्टेक नोंदणी करताना जर काही क्युरी येत असेल, काही अडचण येत असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधा व तलाठी कार्यालयाला भेट द्या. तुमचे जे पण ॲग्रीस्टेक नोंदणी पेंडिंग असेल किंवा क्युरी असेल किंवा अजून लँड ऍड करायचं असेल किंवा आईच्या नावावर जमीन होती पण तुम्ही डिवायडेशन केलंय, तर तुम्हाला ते ॲग्रीस्टेक नोंदणी तुम्हाला एडिट करून आईच्या नावावर किती जमीन झाली ना आता आपल्या नावावर किती झाली असं तुम्ही डिवाइड करू शकता. तिथून जमीन कमी झाल्यानंतर तुम्ही नवीन नोंदणी करू शकता. धन्यवाद.